नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो उद्या होणार आहे म्हणजेच मित्रांनो ओपनचं जंगी मैदान. तर नक्की निमसोड येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. तर त्यात मित्रांनो नक्की त्या मैदानामध्ये कोणते कोणते नंदी आपल्याला दिसतील त्यातले मित्रांनो आपण सांगणार आहे ते म्हणजेच बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा आणि मथुर हे मित्रांनो नंदी दिसणार आहेत का. तर मित्रांनो आपल्याला मथुर नक्की कन्फर्म दिसणार आहे का तर तेच सांगणार आहे मित्रांनो. तर उद्या मित्रांनो आपल्याला म्हणजेच मथुरला आणि राहुलबाई यांना आकर्षण म्हणून मित्रांनो आकर्षण म्हणून ते जाणार आहेत आपले. तेव्हा मित्रांनो मथुर नक्की येईल का, पण आपले राहुलदादा शंभर टक्के उद्या तिथं हजेरी लावते ना आपले राहुलदादा. पण मथुरची गॅरंटी मित्रांनो थोडीशी कमी, आकर्षण म्हणून आपल्या मथुरला पण बोलावलं बोलावलं आहे. तर मथुर आला तर नक्की पळेल का, पण एवढे मित्रांनो एक अपडेट माहीत नाही आहे. तर एखाद्या वेळेस फेरा पण होऊ शकतो मथुरचा एक, किंवा मित्रांनो मथुर पण पळू शकतोय. तर तशी अपडेट आणि कन्फर्म नाही माहीत काय पण का उद्या येईल का. पण आकर्षण म्हणून मित्रांनो आपल्याला इन्व्हाइट केले दोघं जणांना, आपल्या राहुल दादांना आणि मथुरला. पण राहुल दादा तर उद्या शंभर टक्के येतील, पण मथुर शंभर टक्के येईल का आपल्याला आणि गॅरंटी नाही, त्यामुळे आपण मथुरचं सांगू शकत नाही. पण मथुर उद्या मित्रांनो आला तर नक्कीच मथुरचा फेरा होऊ शकतो किंवा मित्रांनो उद्या पळू शकतो मथुर. नक्कीच आपल्यापर्यंत अपडेट आले तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवूया. आता तसेच वेगाचा शेवट सर्जा पळेल का, तर मित्रांनो आज तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो बलवडे ते मैदान संपन्न झालं होतं. तर त्या मैदानामध्ये सेमीला आपल्या मित्रांनो सर्जाची हार झाली. तर मित्रांनो उद्या आपल्याला खूप म्हणजे दाट शक्यता आहे उद्या सर्जा यायची. तर सर्जाचा पैरा कोण आणि का माहीत नाही आहे, पण असं वाटतं की वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो उद्या आपल्याला शंभर टक्के दिसेल. तर नक्कीच बघूया उद्या वेगा शेवट सर्जा दिसतोय का. तर आता असणार आहे तसेच मित्रांनो उर्मिला यांचा अर्जुन, नक्की उद्या अर्जुन शंभर टक्के आपल्याला दिसणार आहे. पण नक्की अर्जुनचा पैरा नक्की कोण आहे तर ही सर्वांना आतुरता असते. तर वेगळ्या मित्रांनो अर्जुनचा पैरा म्हणजे एक्का एक्का आणि अर्जुन उद्या मित्रांनो आपल्याला पैतानी दिसेल. आणि बघूया नक्कीच एक्का आणि अर्जुन मित्रांनो काय करतात उद्या, कारण की अर्जुन पण टॉपमध्ये पळतो तुम्हाला माहिती आहेच, आणि एक्का ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला उद्या पैतानी दिसेल. आता असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो राहिलेला अखंड महाराष्ट्राचा लाडका बाराव्या हिंद केसरी झालेला मित्रांनो आणि सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेलं एकमेव नंदी म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासुर. नक्की मित्रांनो उद्या तरी शंभर टक्के आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहे. पण नक्की कुणाबरोबर पळणार ही सर्वांना आतुरता असते. तर मित्रांनो उद्याच तीच जोडी पळती सहाव्या पाहिली तेव्हा एक नंबरच केला ह्या जोडीने. तीच जोडी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला बघायला भेटणार आहे, ती म्हणजेच कारुंडेकरांचा चिक्या. मित्रांनो कारुंडेकरांची आणबान शान म्हणजे चिक्या आणि आपल्याला दिसणारे बकासूर. मित्रांनो बकासूर आणि चिक्या पुन्हा एकदा हीच दहशत आपल्याला बघायला भेटणार आहे उद्या. बकासूर आणि चिक्या पळत्यात तुम्हाला माहिती आहेच.
ही जोडी तेव्हा तेव्हा पाहिली तेव्हा तेव्हा ह्या जोडीने काय केलं तुम्हाला माहितीच, एक नंबरच केला आहे. सहा वेळा मित्रांनो जोडी पाहिली तेव्हा मात्र वाटतं एक नंबरच केला ह्या जोडीने. आणि पुन्हा एकदा ही जोडी मित्रांनो आपल्याला पैठणी दिसणार आहे उद्या मित्रांनो निमसोड मैदानामध्ये. तर नक्कीच उद्या मित्रांनो टॉपचंच मित्रांनो स्पीड लागणार ह्या जोडीला. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की ही जोडी मित्रांनो पाहिली तेव्हा तेव्हा ह्या जोडीने काय केले सर्वांना माहिती आहेच. त्यामुळे सर्वांना आतुरता होते नक्की जोडी पळेल का उद्या, ही जोडी पळती नक्कीच बघूया मित्रांनो काय होतं आहे ती. आणि थोड्या वेळात मित्रांनो म्हणजे लॉट काढायचं पण चालू आहेत, तर नक्कीच बघूया आपला लाडका बकासूर कोणत्या गटात पळतोय ती. मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती की वेगाचा शेवट सर्जा येणार आहे का, मथुर येणार आहे का, आणि बकासूरचा पैरा नक्की कोण आणि अर्जुनचा पैरा नक्की कोण तुम्हाला सांगायचं तर तुम्हाला सांगितलं. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.